बिग बॉस सतरा हा रियालिटी शो सध्या चांगलाच चर्चेत आहे. या कार्यक्रमातील स्पर्धक अभिनेत्री अंकिता लोखंडे व तिचा पती विक्की जैन यांच्यात बरीच ताणतणाव पाहायला मिळाली. नुकत्याच झालेल्या एका भागात अंकिता विक्कीमध्ये पुन्हा वाद झालेला आहे. अशातच बिग बॉसच्या घरातील अंकिताबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. बिग बॉसच्या घरात अंकिताकडून झालेली एक चूक तिला बरीच महागात पडणार आहे. एका रिपोर्टनुसार बिग बॉस सतराच्या अलीकडच्या भागात अंकिताची प्रकृती ठीक नसल्याचे पाहायला मिळत होते. तिच्या तब्येतीत अचानक बिघाड झाल्यामुळे तिच्यावर उपचारासाठी डॉक्टरांना बिग बॉसच्या घरात बोलावण्यात आलं होतं. पण यादरम्यान अंकिताने केलेली एक वर्तणूक ही तिला बिग बॉस सतराच्या घरातून बाहेर काढण्याचं कारण ठरू शकते. अंकिताने तिच्या चेकअपसाठी आलेल्या डॉक्टरांना बिग बॉसच्या घराबाहेरील अपडेट विचारले. या गोष्टीची माहिती बिग बॉसने घरातल्या नवीन कॅप्टन मुनव्वर फारुकीला दिली. अंकिताचं डॉक्टरशी झालेलं भाष्य बिग बॉस मुनव्वरला हेडफोनमध्ये ऐकवतो. नवीन आलेल्या प्रोमोत ही बातमी बिग बॉस कॅप्टन मुनव्वरला दिल्यानंतर तो घरातल्या सगळ्यांना एकत्र बोलावून घेतो. त्यानंतर तो अंकिताच्या या वर्तणुकीचा खुलासा करतो. पण या गोष्टीबाबत ती असं काही बोललीच नसल्याचं सांगते. अंकिता नकार देते. या सगळ्याच्या संभाषणात अंकिता पुन्हा दुःखी झालेली दिसते आणि पुन्हा रडताना दिसते. अंकिताचं वागणं बिग बॉसच्या घरातील नियमाच्या विरुद्ध आहे. त्यामुळे घरातील नियमाच्या उल्लंघनामुळे बिग बॉसचे इतर स्पर्धक तिला घरातून बाहेर काढताना का हे पाहणं रंजक ठरणार आहे. आता अंकिताच्या या वर्तणुकीवर बिग बॉस काय निर्णय घेतील याचा उलगडा येत्या भागामध्ये होणार आहे. घरात आल्यापासून या कपलमध्ये बरेच वाद पाहायला मिळत आहे. त्यामुळे इतर गोष्टीबरोबर या कपलमुळे बिग बॉसच्या घरातील वातावरण नेहमीच तापलेलं पाहायला मिळत आहे.